नमस्कार. तर आज म्हण घेऊया काड्या करणे. अर्थ अगदी सोपा आहे, अनावश्यक बोलणे किंवा नको असलेले बोलणे. आता उदाहरण सांगते हं. तो मुलगा त्याच्या काड्या करण्याच्या वृत्तीमुळे घरातली सगळी भांडणे, वादावादी चाळीतल्या लोकांना सांगायचा. त्यामुळे त्या लोकांचे मनोरंजनच झाले, परंतु नंतर नंतर ते लोक त्याच्या मागे त्याला हसायला लागले. किंवा शाळेमध्ये बोलवलेल्या प्रमुख पाहुण्यांनी मुद्द्याचे भाषण करायचे सोडले आणि इतरच काड्या करत बसले, त्यामुळे विद्यार्थी कंटाळून गेले. किंवा त्या पॉलिटिकल पार्टीच्या प्रवक्त्याने इतक्या काड्या करायला सुरुवात केली की लोक त्याला टाळू लागले. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.